ग्रामविकास युवा प्रतिष्ठान पिंपळासच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता अभियान मोहिमेस ग्रामपंचायत पिंपळास ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. ग्रामविकास युवा प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमात वर्षभर राबवले जातात. ग्रामविकास युवा प्रतिष्ठानच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आले व गुणगौरव सोहळा देखील पार पडला. तर चला पाहूया ग्रामविकास युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता मोहीम व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले व माहिती देताना युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलीप जाधव यांनी सांगितले.
ग्रामविकास युवा प्रतिष्ठान गावाच्या विकासासाठी सतत झगडत असतात आणि ने दरवर्षीप्रमाणे गावाचा विकासासाठी पहिल्या सुरु सुरुवातीला स्वच्छता अभियान राबवतो आणि गावात वेगवेगळे उप उपक्रम राबवून गावाची एकजूट करून वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. आणि या आज संपूर्ण दिवसात सुरुवातीला सकाळी सात वाजता आम्ही स्वच्छ स्वच्छता अभियान राबवतो आणि संध्याकाळी सात वाजता रांगोळी स्पर्धा व किल्लेबाजी स्पर्धा दिवाळीमध्ये केल्या होत्या. या स्पर्धेचा निकाल जाहीर करून त्यांना बक्षीस समारंभ देण्याचं आयोजन केलेलं आहे. तसेच वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्राधान्य मिळवून व त्यांना एक आम्ही शुभेच्छा देऊन त्यांना सत्कार करणार देणार आहे. तसेच नंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
काय
खूप मस्त एकदम अतिशय छान असं प्रोत्साहन मिळाला. पूर्ण ग्रामपंचायत कमिटी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच माझ्या पूर्ण गावातील ग्रामस्थ यांनी सर्व सर्वांनी एकत्र येऊन स्वच्छता अभियानमध्ये मला चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो.
एक कामगार दिन काम कामगार दिनाच्या निमित्ताने म्हणजे श्रमदान म्हणून आम्ही स्वच्छता अभियानाची म्हणजे आयोजन केलेलं आहे. आणि त्याचप्रकारे की ग्रामपंचायतचा पूर्णफार असा म्हणजे सपोर्ट आम्हाला मिळालेला आहे आणि ग्रामस्थ मंडळी देखील आमच्यासोबत आहेत. आणि म्हणजे की याच्यामागे एक उद्देश होता की गावातली लोकही एकत्र यावी आणि आपल्या गावाची स्वच्छता राखावी आणि गावातली एकजूटपणा म्हणजे टिकून राहावा, हे आमचा म्हणजे मुख्य उद्देश होता.
ओके.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ।
ही माझी विनंती. परत ना तुम्हाला सांगते बघा, रमाबाईच्या सुनशी जाम भारी आहात. आजकाल अशा सुनशी भेटल्या म्हणजे चार धामच फिरून जायलं. जाम भारी हा, जाम भारी. नाहीतर या आजकालच्या सुनशी.
मोबाईलचा आवाज वाढवा, मोबाईलचा आहे. सर, जोरदार टाळ्या. मोबाईलचा आवाज वाढवायचा.
लई लई वाकडा मिशीचा आकडा, लई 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 वाकडा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद कुणी करू नका, धोतर घालून कोटवर टाकला, पाटलाच्या वाटेला जाऊ नका, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.